आईशिवाय घर अपूर्ण असते, तर बापाशिवाय आयुष्य. हे सत्य कुणीही नाकारू शकत नाही. बाप सोबत असेल तर कोणत्याच गोष्टीची कमी नसते आणि बापच सोबत नसेल तर प्रत्येक गोष्टीत बापाची कमी जाणवते, असे वाक्य आपल्या कानावर नेहमीच पडत असतात. म्हणूनच की काय, जरा पायाला ठेच लागली की मुखातून आई ग असं शब्द बाहेर पडते, तर मात्र मोठा काही अपघात असेल तर मुखातून बाप रे असे शब्द बाहेर पडतात. अर्थात छोटमोठ्या अडचणीत आपल्याला आई आठवत असली तरी मोठ्या अडचणींच्या प्रसंगी मात्र आपल्याला बापच आठवतो. परंतु उमरेड शहरात असाच एक बाप देशी दारू दुकानाच्या बाजूला दारू ठोसून पडून होता आणि त्याची दोन्ही लेकरे त्याला त्या नशेतून बाहेर काढण्याचा केविलवाणा प्रकार करताना दिसले. मनाला छेदून टाकणारे हे दृश्य पाहून त्या मुलांशी बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांनी सांगितलेली थोडक्यातील परिस्थिती त्या दृश्यापेक्षा भयंकर वाटली. रस्त्यावर गावोगावी जाऊन जडीबुटी विकणारा हा परिवार मिळेल त्या जागेवर झोपडीरूपी संसार थाटायचा. एखादा ग्राहक मिळाला तर त्या दिवशीची जेवणाची सोय होते. ही जेवणाची सोयच जर बापच दारूत उडवत असेल तर त्या लेकरांनी काय करावे? त्याच्या निवांत आणि शांत शरीराजवळ बसून त्याची उठण्याची वाट बघणे हेच त्यांच्या नशिबी. त्या मुलांना बरेच बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु बापाची ही अवस्था कदाचित त्यांच्या शब्दांना बाहेर पडू देत नसावी. भटकंती करणाऱ्यांसाठी शासनाच्या विविध योजना असतीलच. या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही की यांना या योजनांशी काही देणे घेणे नाही हे त्यांनाच माहिती. बापाच्या मद्यधुंद पडलेल्या शरीराजवळ बसून असलेले हे मुलं उद्याच्या कोणत्या भविष्याचे स्वप्न पाहत असतील हे काळच ठरवेल. परंतु असे कित्येक बाप या देशी दारूच्या दुकानाच्या बाजूला नेहमीच मद्यधुंद अवस्थेत पडून असतात. अशा व्यक्तींनी आपण बाप आहोत हे विसरू नये. त्यांचे लेकरं त्यांच्याकडे आशेने बघत असतात. त्या लेकरांचं आयुष्य घडवण्याचं काम तो बाप करत असतो.
तेव्हा आपण बाप आहोत हे विसरून चालणार नाही. हे दारूचे दुकान उमरेड पोलीस स्टेशनच्या 100 ते 200 मीटर अंतरावर आहे. नवीन न्यायालयाच्या इमारतीच्या अगदी मागेच आहे. बाहेर गावातील येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शाळेत जाणाऱ्या रस्त्याच्या मार्गावर आहे हे विशेष. Maha darpan news करिता विनोद पिल्लेवांसह भूपेश पाठराबे, उमरेड.